नमस्कार, आज आपण साखर गुळाचा वापर न करता जवसाचे लाडू बनवणार आहोत. तर हे लाडू हिवाळ्यामध्ये नक्की बनवून खा, शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतात. तर जवसाचे लाडू बनवण्यासाठी इथं मी 150 ग्राम इतकं जवस घेतलं आहे. यानंतर 2 मोठे चमचे पंपकिन सीड्स घेतलेले आहेत, म्हणजेच भोपळ्याच्या बिया. जर तुम्हाला भोपळ्याच्या बिया आवडत नसतील तर स्किप करू शकता. आता हे जवस आपल्याला बारीक गॅसवरती चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. जवस भाजत असताना याचे फायदे पाहूयात. जवसामध्ये भरपूर मात्रेत ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते, जे की आपल्या मुलांच्या मेंदूसाठी खूप ताकदवर असतं. यात फायबर देखील खूप जास्त प्रमाणात असतं, आपल्या पचनासाठी मदत करतं. आता जवस भाजून झाल्यानंतर इथं मी 50 ग्राम इतकं चिया सीड्स घेतलेले आहेत. तुम्हाला चिया सीड्स आवडत नसतील तर तुम्ही याऐवजी पांढरे तीळ वापरू शकता. आता हे साईडला ठेवून देऊया. आता यानंतर पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतला आहे. आवडीनुसार घ्यायचे आहे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट वापरणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातले तरी पण चालतील. आता हे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. सेम त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. डिंक इथं मी 80 ते 90 ग्राम इतका घेतला आहे. डिंक अवश्य घाला, आपल्या हाडांच्या बळकटीसाठी चांगला असतो व लाडूमध्ये पण छान क्रंची लागतो. तर आता डिंक भाजत असताना जवसाचे अजून फायदे पाहूयात. जवस आपल्या हृदयासाठी फायदेशीर असतं, आपल्या स्किनसाठी, आपल्या नखांसाठी, केसांसाठी तर खूप खूप फायदेशीर असतं जवस. परत यानंतर आपलं वजन पण जवसामुळे कमी होतं. आता बाइंडिंगसाठी आपण यामध्ये वापरणार आहोत खजूर. तर इथं मी 500 ग्राम इतका खजूर घेतला आहे. सीडलेस खजूर आहे. तुम्हाला खजूर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. याऐवजी तुम्ही यामध्ये गुळाचा पाक घालू शकता. फक्त पाक बनवताना पाण्याचा वापर करायचा नाही. तर आता हे खजूर आपल्याला बारीक गॅसवरती चांगलं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं मऊसर असा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खजूर परतत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर हे करपतं व यामध्ये तूप अवश्य घाला. तर आता खजूर परतून झालं, साईडला ठेवून देऊया. आता इथं जवस व चिया सीड्स मिक्सरमध्ये चालू बंद करत फिरून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही, याला तेल सुटतं. याची थोडीशी पावडर स्वरूपातच भरड करायची आहे अशा पद्धतीनं.
आता हे ताटामध्ये काढून घेऊया. यानंतर डिंक बारीक करून घ्यायचा आहे, तो पण चालू बंद करत फिरवून घ्यायचा आहे. तुम्हाला डिंक जर अख्खा हवा असेल तर तुम्ही ग्लासाने मॅश करून घेऊ शकता किंवा हाताने. डिंक आपल्याला चांगलं तळताना म्हणजेच तुपामध्ये परतताना चांगलं परतून घ्यायचं आहे. आता खजूर पण आपलं थंड झालं आहे तर यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर यामध्ये मी घातली आहे एक मोठा चमचा जायफळ पूड. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं इलायची पूड वापरू शकता. आता आपण मगाशी तळलेले ड्रायफ्रूट यामध्ये घालायचे आहेत व हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की मिश्रणाला बाइंडिंग येत नाही तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप घालू शकता किंवा तूप घालायचं नसेल तर थोडासा गुळाचा पाक करून घालू शकता व हे चांगलं मिक्स करून घेऊ शकता. तर आता आपल्या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग आलेलं आहे, कारण मी सर्व साहित्य प्रमाणासहित वापरलेलं आहे. तर आता याचे लाडू बांधायचे आहेत. लाडू तयार करताना लिंबा एवढाच करायचा आहे. हा लाडू खूप जास्त प्रमाणात खायचा नाही, छोटाच खायचा व आपल्या नाश्त्याच्या अगोदर हा लाडू आपल्याला खायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला लाडू थोडासा मोठा दिसेल, पण मी खूप छोटे छोटे याचे लाडू वळले होते. तर मुलांना व स्वतः तुम्ही देखील रोज एक लाडू खात जावा, कारण याचे खूप सारे फायदे आहेत. अगदी खारीक खोबऱ्याच्या लाडूपेक्षाही याचे फायदे शरीराला खूप जास्त प्रमाणात आहेत व स्वस्तात मस्त असे लाडू तयार होतात. याला खूप जास्त तुपाची गरज लागत नाही किंवा खूप जास्त ड्रायफ्रूट वगैरे वापरण्याची गरज नाही. तुम्ही फक्त खजूर आणि जवसामध्ये देखील हे लाडू बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा व या हिवाळ्यात हे healthy ladoo नक्की बनवून पहा व नक्की खा.